सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्सचा ताफा मागे असूनही कारेगावच्या मातीत मात्र निर्मला नवले यांना पराभवाचा सामना करावा लागला. ज्या रेंज रोव्हरच्या लॅविश लाईफस्टाईलने त्यांना प्रसिद्धीच्या शिखरावर नेले, त्याच ग्लॅमरला मतदारांनी सपशेल नाकारल्याचं पाहायला मिळालं. एका बाजूला अजित पवारांचा पाठिंबा आणि दुसरीकडे I T engineer अशी ओळख असतानाही भाजपच्या मनीषा पाचंगे यांनी विजय मिळवत निर्मला नवले यांचा ब्रँड मतपेटीतनं मोडीत काढला. या निवडणुकीत निर्मला नवले यांच्या पराभवामागे त्यांच्या जुन्या काही विधानांची आणि व्हिडिओंची चर्चा कारणीभूत ठरल्याचं बोललं जातंय. मला जे हवं असतं ते माझा नवरा शुभम मला मिळवून देतो, असे म्हणत रेंज रोव्हर कारसोबतचा त्यांचा व्हिडिओ तुफान गाजला. मात्र याच व्हिडिओवर सरपंच पदावर असताना एवढं कसं काय कमावता येतं, अशा खोचक प्रतिक्रियांची झोड उठली आणि विरोधकांनी याच मुद्द्यावरनं त्यांना घेरल्याचं पाहायला मिळालं, ज्याचा फटका त्यांना मतपेटीतनं बसल्याचं आता चित्र पाहायला मिळतंय. भाजपच्या मनीषा पाचंगे यांनी निर्मला नवले यांच्यासमोर कडवं आव्हान उभं केलं. मनीषा पाचंगे यांनी अतिशय नियोजनबद्ध प्रचार करत नवले यांचा पराभव केला. कारेगाव गणातील स्थानिक प्रश्न आणि जनसंपर्क या बाबतीत पाचंगे यांची पकड अतिशय मजबूत ठरली. निर्मला नवले यांची ओळख उच्च शिक्षित I T engineer आणि स्टायलिश सरपंच अशी होती. मात्र ग्रामीण भागातील निवडणुकीत मतदारांना आपल्यामध्ये मिसळणारा आणि साधेपणा जपणारा उमेदवार अधिक जवळचा वाटल्याचं या निवडणुकीतनं पाहायला मिळालं. त्यांच्या लॅविश लाईफस्टाईलमुळे सर्वसामान्य मतदारांशी त्यांची नाळ काहीशी तुटली अशी चर्चा देखील रंगली होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना युवती प्रदेशाध्यक्षपद देऊन मोठी जबाबदारी दिली, तरी स्थानिक पातळीवर दिलीप वळसे पाटील आणि इतर नेत्यांची भूमिका तसेच महायुतीमधील अंतर्गत समीकरणं त्यांना पूर्णपणे अनुकूल ठरलीच नाहीत. थोडक्यात सांगायचं तर सोशल मीडियावरील प्रसिद्धीपेक्षा प्रत्यक्ष जनसंपर्क आणि विरोधकांनी केलेल्या टीकेला उत्तर देण्यात आलेले अपयश ही त्यांच्या पराभवाची प्रमुख कारणं ठरल्याचं आता चर्चा सुरू झाली आहे. पुढील काळात निर्मला नवले या पराभवातून सावरून पुन्हा कोणती राजकीय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं या पराभवाबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.